मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आता आपण बघितल्यानंतर आपल्याला सांगायची गरज नाही सध्या कुठं आहे मी. ज्या बैलानं अखंड हिंदुस्थान गाजवला, महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर हिंदुस्थानाच्या कानाकोपऱ्यात नाव आहे, ज्या बैलाच्या नाव इतिहास आहे आणि बैलगाडी क्षेत्रातला देव म्हणून ज्या बैलाला संबोधलं जातं, असा तुमचा आमचा सगळ्यांचा लाडका सप्तहिंद केसरी लक्षा आणि लक्षा दावणीला आहे. आपल्यासोबत लक्षाचे मालक ज्यांनी लक्षा घडवला, आपल्या म्हणजे आत्ताच्या पिढीला नाही परंतु पाठीमागच्या पिढीला लक्षा डोळ्यांना बघता आला पळताना, कारण त्यावेळेस एवढी मीडिया नव्हती, परंतु मीडिया नसताना सुद्धा असंख्य चाहते आता सुद्धा या ठिकाणी जवळ दोन तीनशे लोक या ठिकाणी लक्षाला बघायला आलेत आणि रोज अशीच गर्दी. आता आपल्यासोबत ज्यांनी लक्ष घडवला ते आमचे मार्गदर्शक प्रसिद्ध बैलगाडी मालक उत्तम भाऊ आहेत, त्याचबरोबर नितीन साहेब आहेत वाघावचे. एकंदरीत जाणून घेऊ थोडक्यात आता लक्षाबद्दलचा इतिहास भाऊंच्याकडून. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अं, भाऊ लक्षाला आत्ता व चालूच वय किती?
तेवीसावं.
तेवीस वर्ष. लक्ष जाऊन दावणीला आला आपल्या, दावणीला आला त्यावेळेस कुठल्या वयात आला? आदत मध्ये का दात लावल्यानंतर?
आदत मध्येच दीड दीड दोन वर्षाचा होता तेव्हा आला आपल्या दावणीत.
बर, पारख काय भाऊ एकंदरीत केली लक्षाची तुम्ही?
पारख म्हणजे पळत होता, आपल्याला पटला, मोठा बिट्टा लांबडा बिंबडा दिसत होता म्हणून आपण खरेदी केला.
बर. त्यावेळेची खरेदी किती भाऊची भाऊ?
त्यावेळी एक लाख सत्तर हजार रुपये.
मग साधारणतः आत्ताच किती म्हणू आपण?
आता काय ती कोटभर रुपये होणार हो.
कोटभर सहज, कारण त- तेवीस वर्ष म्हणजे कमीत कमी बावीस एकवीस बावीस वर्षापूर्वीची खरेदी.
हो.
बरोबर. भाऊ दावणीला आणल्यानंतर अं, लक्षाला कसा तयार केला तुम्ही किंवा अं, कुठल्या कुठल्या बैलासोबत लक्षाला पळवला?
लक्ष लय बैलांच्या बरोबर पळाला, आता ते सांगाय बी यायचं नाही एवढ्या बैलांच्या बरोबर पळाला.
बरं, तुमच्या आठवणीतलं आता लक्षानं बिनजोड ही प- पळला आणि तीन फेरं पण तुमच्या आठवणीतली शर्यत एखादी सांगा आम्हाला थोडक्यात.
तशी काय गारडीला झाली होती, आळसुंदला झाली होती,
बर. पेडगावच्या काय असतील?
तिथं धुमा धुमाळ वाढला, काय पेडगाव, तीर्थी जिथं जाईल तिथं केली असते.
तुम्हाला नाराज कधी केलं का लक्षात?
कवाच नाही नाराज केला आपल्याला, शर्यत असो अड्डा असो कवा सकट नाराज केलं नाही.
की बाबा आज गेलोय मैदान. हा. बाबा लक्षा लक्षाबरोबर पडलेली बैल तुम्ही थोडक्यात म्हणलं बरीच जण पडली, तर त्यातलं सुद्धा बिनजोड मधल्या आठवणीतली बैल कुठली कुठली सांगू शकता तुम्ही?
बिनजोड मधलं लक्ष लक्ष्या शंभू, पुन्हा दिलीप शेठचा बनशी पळाला, आपली घरची गाडी पळाली तेजा लक्ष्या, पुन्हा सोन्या म्हणून एक होता नाशिकवरून आणलेला ती एक पळाली.
शंभू. हा. बर. बर.
ती बैल लय पळाली यावर.
भाऊ आता तर तुम्ही स्वतः मालक सुद्धा आहे आणि ड्रायव्हर म्हणून पण सुद्धा तुम्ही पहिल्यापासून या क्षेत्रामध्ये कार्य केलेलं आहे. काय सांगाल स्पीड बद्दल लक्षाच्या?
स्पीड त्याचं लय,
म्हणजे आत्ताच्या पिढीला काय सांगू शकता तुम्ही?
आता आता एवढं आता एवढं पीठ नाही कोणाला.
म्हणजे जुनी लोक म्हणतात असं आम्ही सुद्धा ऐकलेलं आहे की बाबा गाडीची चाक, गाडी पळायला लागली की चाक पुढे फिरते का उलटी फिरते का सरळ पळते कळत नव्हतं.
होय.
काय ड्रायव्हरला आज गाडीत बसायचं म्हणलं तर भाऊ मग आपण म्हणतो वाघाच काळीच पाहिजे, पण त्यावेळेची बैल एवढी स्पीडची, तुम्हाला काय वाटायचं गाडीत छकड्यात बसल्या?
मला कायच वाटत नव्हतं, काय तर पहिल्यापासून मी गतीची गाडी आणली होती आणि आपण काय दुसऱ्या कोणा गाड्या आणल्या नव्हत्या लई.
बर. घरच्या शक्यतो.
ह्याच लक्षाची एक, आप्पाच्या सोन्याची एक, अशा मोठ्या मोठ्या गतीच्याच गाड्या आणल्या होत्या
हम्म. बरं भाऊ, इतिहास केला लक्षानं, काय सांगाल त्याबद्दल?
मी. इतिहास आता काय केलायच की आपण नाही म्हणून तरी लढतोय का?
काय वाटतं भाऊ, एक दावणीला असं म्हणजे हिराब तयार होतो, कारण बैलगाडी क्षेत्रात तुम्ही बघताय, तुम्हाला या क्षेत्रात बरीच वर्ष झाली, इथं बैल गाडवायसाठी किंवा बैल पळायसाठी अं, गुलालासाठी झटावं लागतं, परंतु लक्षानं तुम्हाला त्याची कारकीर्द घडवली, त्याचं नाव, तुमचं नाव, तुमच्या गावचं नाव आज जोपर्यंत बैलगाडी शर्यत असणार आहे तोपर्यंत हे नाव अजरामर असणार आहे.
होय. होय.
त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे लक्षानं काय काय दिलं तुम्हाला या बैलगाडी क्षेत्रात किंवा तुमच्या वैयक्तिक जीवनात?
आपलं नाव महाराष्ट्रातच केलं त्यानं, म्हणजे चौदा देशात नाव नेऊन आपलं बैलाचं गावाचं नाव नेऊन ठेवलं.
बाबा आज एवढे चाहते, आता रोज किती माणसं येतात भेटायला?
माणसं मोजा येत नाही तेवढी येते रोज.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालू,
सकाळपासून संध्याकाळपासून अकरा बिन बारा बी वाजते रात्री.
रात्रीच्या. मित्रांनो, लक्षाबद्दल अं, विचारेल एवढं काय मी आता मुलाखत सुद्धा पुरणार नाही त्या, फक्त एवढंच की त्यावेळेस मीडिया नव्हत्या, कदाचित मीडिया असत्या तर आत्ताच्या नवीन मधल्या पिढीला कळलं असतं लक्ष काय होता किंवा लक्षाची गती. तरी पण त्यातनं थोडेफार बाजूने व्हिडिओ आहेत पडतात, परंतु एवढी क्लॅरिटी नाही मित्रांनो.
जुने व्हिडिओ आहे ते, हो.
पण ते स्पीड बघाल ना, अर्ध्यातच गाड्या मागे असायच्या, ते पुढच्या चार पाचशे फुटालाच गाडी अंतराने निकाल घेत होती. म्हणजे एवढ्या स्पीडचा आता आमचं भाग्य आम्ही बघितलं तरी, म्हणजे बंदीच्या काळात का होईना पण थोडा आम्हाला बघायला भेटला, परंतु नवीन पिढीने बघता आलं नाही. परंतु एक ह्या देवाचा इतिहास जोपर्यंत बैलगाडी क्षेत्र असणार आहे तोपर्यंत ह्या देवाचा इतिहास कोणच तोडू शकत नाही. आणि स्पीडच्या बाबतीत तर असंख्य म्हणजे आता सुनील मोरे असतील किंवा जुन्यातले बैल भाऊंच्या बरोबरचे बैलगाडी मालक असतील, अं, जुन्यातले जे बैलगाडी मालक जॉकी होते, सगळ्यांना कुणालाही तुम्ही विचारा, कधी पण विचारा लक्षाचा इतिहास तुम्हाला अंगावर काटा आणणार असा क्षण ते सांगणार, कारण शर्यती पण तशा होत होत्या, स्पीडी गाड्या नसायचं. आता थकला म्हणल्यावर थकला म्हणजे वयानुसार थकलेला आहे, पण अजून रग आणि धमक अंगात आहे. भाऊंना मी आल्याला विचारलं, भाऊ कसरत व्यसन, भाऊ म्हणले उठला तरी अजून मारतो. भाऊ काय सांगाल त्याबद्दल थोडक्यात?
होय, मारतोच अजून धरून देत नाही,
म्हणजे अजून तीच रग धमक आहे अंगात.
अजून तीच रग आहे. वय
मग आता भाऊ साधारणतः चालणं फिरणं
चालू तो इथनं त्या इथं नेतो आहे चालू. उठला की व्हायचं पाय मोकळं करतो.
अं, आपलं आपलं स्वतःच उठतो का तो?
स्वतः उठते.
मेट वगैरे मोडताना काय त्रास त्याला?
हम्म मेटच जरा वळताना त्याला असं मोडताना ताप होतोय.
बाकी खायला वगैरे सगळं खातो?
खातोय पितोय, पाणी पितोय, रतीब खातोय.
तिथं जरा उडता वाजता त्रास होतो.
उठता बसता जरा त्रास होतोय.
मित्रांनो, लक्षाकडे बघितलं की बोलायला शब्द नाहीत. त्यानं एवढं कमवून दिलंय भाऊसनी. भाऊ, काय हे तुम्ही हे कमवलं असतं गाव लक्ष नसतं?
बैल नसता तर काय कमी होतं आपण.
नाव पण नाही आणि गाव पण नाही.
नाव पण नाही आणि गाव पण नाही.
आता एवढे चाहते येतात भाऊ, मुंबईची बैलगाडी मालक आली, पुण्याची आली, आपल्या घाटावरले, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र सगळे सारे बाजून लोक येतात.
होय.
आपल्यासोबत नितीन साहेब आहेत वाघावचे. साहेबांकडून थोडं जाणून घेऊ. साहेब नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल लक्षाबद्दल?
लक्षाला तसं मी पहिल्यांदा अं, कोळ्याच्या मैदानात बघितलं होतं.
बर.
म्हणजे आता ह्यांचं भाऊंच्या भाऊच्या सांगण्यानंतर एक राहिलं, भाऊंचा एक राजा म्हणून एक बैल पळत होता.
बर.
तीन ही वासरं चांगली पळायची. त्याच्या म्हणजे तसंच गुलालात राहत राहत बैल चांगला पळत होता. पण कोळ्याच्या मैदानात आदतमध्ये अं, ह्यांच्या घरात तर, अं, शारदा पाटलाला एक पांढरा बैल दिलेला.
बर.
सोन्या नव्ह का?
हम्म.
सोन्या आणि ह्याने बाहेरनं पळून एक नंबर केला. म्हणजे त्यांच्या घरात एक फोटो आहे किंवा म्हणजे बऱ्याच ठिकाणी तो फोटो असा हातात बैल धरून आणि बाकीच्या गाड्या अशा म्हणजे दोन तीन अं- दोन दोन तीन टांग्याच्या अंतरानं.
अंतरानं.
म्हणजे आतनं पळणारी बैल कदाचित मी म्हणतो असतील, पण पण बाहेरनं तेवढ्या स्पीडनं तेवढ्या अंतरानं पळणारा बैल म्हणजे बाहेरनं तर विषय म्हणजे एवढं स्पीड होतं बैलाला. आणि त्याच्यानंतर मग काय बैल जाईल तिथं एक नंबरच करत गेला. म्हणजे ह्यो बैल असा होता आणखीन, म्हणजे आता कसा बकासूर पळतो तसं, म्हणजे टॉपचा बैल घालून नाही, हलका बैल घालून आणि गाडी बांधून ओढून न्यायचाच.
हो हो. कुठलाही घाला पण निकालच घेणार.
निकाल सुट्टाच निकाल होत होता. मला वाटतं लक्ष लक्षाची एक गाडी, मला वाटतं माझ्याकडे व्हिडिओ बऱ्याच आहेत. म्हणजे मला वाटतं मी तेव्हापासनं माझ्या कॅमेऱ्यात वगैरे आहेत, मी कधी आलं ना मी देऊन तुम्हाला बऱ्याच व्हिडिओ फोटो आहेत त्याचे की अशा कलेक्ट केलेला.
नक्कीच.
की ह्या बैलाला अं, म्हणजे आता ही बऱ्यापैकी आता माणसं येते ती ही फक्त तुमचं आमचं बघून ऐकून आली ती.
बघून ऐकून. बरोबर.
आता जर बघायला असतं ना तर तेवढं म्हणजे माणसांनी एवढं ह्याच्यावर प्रेम झालं असतं. म्हणजे लोकांच्याकडनं ऐकून जरी एवढी माणसं भाळत असतील ह्याला, हा तर बघितल्यानंतर अजूनच जास्त झालं असतं.
मीडिया असते तर वेगळं दृश्य असतं. मित्रांनो, हे खरं साहेबांनी सांगितलं, कारण इतिहास ऐकून आज एवढी नवी पिढी असतील, जुन्यातली सगळी इथं असंख्य बैलगाडी मालक चाहते लक्षाला भेटता येतात. परंतु जर मीडिया असती तर मला वाटतंय म्हणजे असंख्य म्हणण्यापेक्षा काय ते व्हिडिओ बघूनच हैराण झाले असते साहेब माणसं.
आणि ह्या बैलाचं वैशिष्ट्य एक आहे, म्हणजे आत्ताच्या कंडिशनला कसं असतं की फॅन फॅन फॉलोअर्सही असतो, ग्रुप असतो, पण ह्या बैलाला विरोधकच नव्हता.
हो. बर.
म्हणजे समजा माझी शर्यत जरी होत असली एखाद्या वेळेस मी त्या मालकाबद्दल काय म्हणन, पण बैलाला ह्या विरोधक म्हणजे बैलाच्या बाबतीत विरोधक बोलणारी पब्लिक बी नव्हतं, मालक बी नव्हते.
कोण मालक म्हणून
म्हणजे असा बैल आता ज्याच्यात कोण नाही. आता कसं झालं की फॅन फॉलोअर्स वेगवेगळे झाले, बाबा मला हे आवडतो तो आवडतो.
वेगळे त्या बरोबर.
त्यावेळेला असं म्हणजे होतं की शत्रूच नाही त्या, म्हणजे काय म्हणतात ना की
विरोधक ना
अजात शत्रू असणारा बैल, म्हणजे सगळ्यांनाच आवडायचा बैल.
मग अगदी विरोधी पार्टी विरोधक असलं काय
विरोध हा विषय नव्हता. म्हणजे शर्यती जरी केली जरी असली माणसं तरी ती माणसं म्हणायचे की ह्यो बैल म्हणजे ग्रेट आहे, म्हणजे त्या बैला बरोबर आपल्याला पळाय जरी मिळालं तरी नशीब म्हणायचे.
तरी नशीब
म्हणजे एवढं चाहता वर्ग होता, मीडिया नव्हता म्हणूनच, नाहीतर.
नक्की.
आणि एवढं ही म्हणजे ह्या वयात आता बघा की बैल पळायची पण झाली की माणसं बघायला कोण येत, म्हणजे प्रॅक्टिकली आता जी शोकांतिक आहे तशी.
नाही येत. शंभर टक्के खरंय खरंय.
पण एवढं पाक ही असून सुद्धा एवढी लोक आणि कुठनं कुठनं येतात लोक.
मित्रांनो, मी आलो, आल्यानंतर आता भावांचं गोटा आतमध्ये तिकडून काय दिसलं नाही, परंतु आत घरापाशी एंट्री केलं बघतो तर इकडे शंभर दीडशे टू व्हीलर एवढे चाहते आणि भरपूर लोक भेटायला येतात, कारण इतिहासच तसा आहे. साहेब, इतिहास मिटू शकतो का लक्षात?
इतिहास मिटण्यासारखा नाही. आणि त्यावेळी जर ह्यासारखी जर मैदान असती तर म्हणजे बकासूर जसा आता आहे ट्रेंडिंगला त्याच्या बरोबरीनं म्हणजे त्या लेवलची प्रसिद्धी किंवा कदाचित त्यापेक्षा जास्त सुद्धा झाली असती. कारण हा बैल दोन्ही साईडून बाहेरून पळणारा बैल, म्हणजे तेवढ्या स्पीडनं पळणारा बैल होता.
तुमच्या आठवणीतला साहेब एखादा प्रसंग?
मला ऍक्च्युली हे जर कोरेगाव मध्ये म्हणजे तसं बरंच आहे ती, पण त्यातल्या त्यात सांगतो, त्यांचा घरचा एक खोंड होता अं, मोन्या आणि लक्षा.
बर
तिथं शिरंब्याला एक मैदान झालं होतं त्या चढाला, तिथं स्प्लेंडरची गाडी होती, तिथं पण त्यांनी एक नंबर केला.
बर
तेव्हा तो खोंड आदत होता. तिथनं लगेच चार दिवसावर मला वाटतं चार बाराचं मला वाटतं अक्षय घोरपडेंचं मैदान होतं ते.
हम्म.
तिथं तिन्ही गाडी सगळ्यात मागं पळत होती, म्हणजे सगळ्यांना असं वाटलं होतं की गाडीनं मारच खाणार.
बरोबर.
तिथं परत मागणं जाऊन त्यांनी तेवढ्याच अंतरानं तिथं एक नंबर केला होता. तो एक आहे. आणि परत आपल्या अं, पुसेगावचा एक नंबर, म्हणजे बाहेरनं पळून सेमी पास केला होता आणि फायनल परत म्हणजे अंतरानं केलेले असे या आठवणी.
या आठवणी मित्रांनो बघा, म्हणजे साहेबांनी सुद्धा काय बरेचसे आठवणी सांगितल्या कुठल्या कुठल्या मैदानाला. आता भावना विचारायचं म्हणलं तर भावांच्याकडून सांगत बसलो तर आपल्याला मुलाखत सुद्धा कमी पडणार आहे, एवढं शर्यत इतिहास. महेश दादा आहेत आपल्यासोबत अं, कालगावचे, दादांकडून थोडं जमून. दादा नमस्ते, काय सांगाल, लक्ष बघितलं तुम्ही पहिलेपासून,
नमस्ते. मी मी लय वेळा लक्षाला बघितलंय, मुंबईत पण बिनजोडला.
काय सांगाल लक्षाबद्दल थोडक्यात?
लक्ष काय, लक्ष देवच आहे, त्याचं कोण अं, जागा घेऊ शकत नाही.
शर्यती डोळ्यानं बघितलं तुम्ही, स्पीड कसं असायचं?
हो, मुंबईत डोळ्यानं बघितलं. स्पीड म्हणजे काय जास्त, म्हणजे वारा स्पीड.
अं, थोडक्यात काय सांगाल जात जाता लक्षाबद्दल तुम्ही, एक बैलगाडी मालक म्हणून काय सांगाल?
बैलगाडी मालक म्हणजे असता बैल होणे पण शक्य नाही, एवढं दुसरं काय आता सांगा.
मित्रांनो, नशीबवाल्याच्या घरीच आपण म्हणतो नाही, तसं भाऊंच्या घरी.
लक्ष आला आणि लक्षानं आज म्हणजे आज वय वर्ष तेवीस, भावने आदतमध्ये लक्षाला इथं दावणीला आणलेला. जरी आज वयानं थकला असला तरी सुद्धा त्यानं जो इतिहास केलाय किंवा त्याचं जे ज्या लोकांनी लक्षाला पळताना बघितले ते लोक भाग्यवान आहेत, कारण आत्ताच्या पिढीला लक्षा बघायला भेटला नाही पळताना, ही दुर्दैव आहे आत्ताच्या पिढीचं. पण ह्याच्या अगोदरच्या पिढीने ज्यांनी ज्यांनी लक्ष बघितला त्यांनी साहेब खरंच भाग्यवान म्हणून आपण त्यांना, कारण ह्याच्यासारखा बैल लक्षासारखा बैल होणे नाही.
शंभर टक्के.
बैल असंख्य झाली जुन्या काळात सुद्धा भाऊ, बरीच बैल झाली, अजून त्यांची कारकीर्द आहे, जुनी बैल सुद्धा आहेत, परंतु लक्षाचं वेगळं पण त्याच्या स्पीडमधनं, त्याच्या शर्यती, त्याचा पळ आणि स्वतःच्या जीवावर साहेब, म्हणजे मालकाचंही नाव केलं आणि स्वतःचंही नाव अजरामर ठेवलं.
हो.
आळसूनच एक मैदान होतं बघा, आता तुम्ही विषय काढला म्हणून.
बर
एक नंबर गट, एक नंबर शेमीन, फायनलला पण एक नंबर आहे ना भाऊ.
बर
बाहेरनं म्हणजे मुंबई नुसती बंद झाली होती आणि पावसाळ्यातलं पहिलंच मैदान होतं.
आळसंच
अं, ल- अं, लक्षान लक्षा पाहिली पहिल्या गटात एकटीच गाडी मला वाटतं पळालं आणि त्यावेळी सिरियल नव्हतं. तिन्ही फेर म्हणजे अंतर एवढं होतं की म्हणजे असं बाकीच्या गाड्या भरपूर म्हणजे अंतर तेवढं अंतर आता कुठ कुठल्याच गाडीनं कुठल्याच गाड्यानं दिलेलं नाही.
दिलेलं नाही.
म्हणजे एकदम लो लेवलच्या मैदानात पण नाही आणि टॉपच्या तर आता होतच नाही, सोडून द्या.
नक्कीच. भाऊ जाता एक शेवटचा प्रश्न, स्वभाव वैशिष्ट्य काय सांगाल लक्षात? तुम्ही लहानपणापासून आता लक्षात तुमच्या बशी होता.
स्वभाव म्हणजे त्यानं आपल्याला कवा दमवलंच नाही, जागेवर बी नाही.
बर.
आपलं माणसागत त्याला फक्त बोलताच येत नव्हतं, नाही माणसागतच कधी त्यानं दावणीव मस्ती केली नाही, कोणाला मारलं नाही कधी. अड्ड्यात पण येडा वाकडा असा इकडं जा तिकडं जा, आताची बैल कशी खाली नेताना सतावार इकडं तासा शिरणार तिकडं तासा शिरणार, तसलं काही केलं नाही कधीच.
शांत म्हणजे शांत थोडक्यात.
शांत स्वभावानं,
कधी असं तुम्हाला अंगावर धावून आले किंवा काय?
हम्म, कवाच नाही आपल्याला.
कारण काय काय मला जेट असते मैदानात जायचं म्हणले जरा जेटीची बैल असते.
हम्म. कवाच आपल्याला मारला नाही त्यानं.
भाऊ जाता जाता आता मला बोलायला शब्द नाही मित्रांनो, कारण लक्षानं जे केलंय ते असंख्य आता मीडियावरती लक्षाचे व्हिडिओ पडतायत, सगळेजण लक्षाला भेटायत आहेत, सगळ्यांचे व्हिडिओ आपण बघतो. परंतु आज सोमवार आहे मित्रांनो, महादेवाचा वार, ह्या नंदी महाराज दर्शनाला आम्ही आज आलो. असंख्य चाहते बघत बसा वाटतं अजून त्याच्याकडे, अजून एवढं वय झालं तरी सावध बघा, जे आजूबाजूला लोक आहेत दमवत नाही, परंतु भावना विचार भावने सांगितलं अजून सुद्धा शिंग म्हणजे मारायची ताकद आहे.
असा बैल होणे नाही. तर जाता आता माझे सर्व चाहते, सर्व बैलगाडी मालक, चालक, संघटना सगळ्यांच्या वतीनं भावांना शुभेच्छा देतो. भावांच्या दावणीला खरोखर एवढा हिरा घडला आणि आज त्याचाच आशीर्वाद भावांना. भावांच्या दावणीला बरीच बैल झाली लक्षानंतर, पण लक्षाची सर कुणाला येणार नाही आणि भविष्यात सुद्धा लक्षात इतिहास मिटू शकणार नाही असा सप्तिंद केसरी लक्षा. आणि आज या लक्षात दर्शन मला मी घेतलं, मलाही चांगलं वाटलं. तर अजून जे चाहते असतील व्हिडिओच्या माध्यमातून आपण या लक्षाला आता बघू शकता, कारण आता लक्ष थकलाय. लक्षाची काळजी भरपूर घेतली जाते. दिवस रात्री ते चार पाच लोक लक्षापाशी कायम असतात, कारण उठता बसता थोडा त्रास होतोय. परंतु या देवाचा इतिहास मिटणार नाही आणि हा देव बैलगाडी क्षेत्रातला अजरामर देव म्हणून या लक्षाकडे बघितलं जाईल. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं छान.